गोरक्षजालंधरचरपटाश्च अडबंगकानिफ मच्छिन्द्र आद्याः चौरंगीरेवाणक भर्तरी संज्ञाः भूम्यां बभूर्वः navnath सिद्धाः.
अध्याय 19वा. गोरक्षाचा स्त्री राज्यात प्रवेश. श्री गणेशाय नमः. कानिफनाथांकडून श्री गुरु मच्छिंद्रनाथांचा ठाव ठिकाणा समजताच गोरक्ष स्त्री राज्याकडे निघाला. गौड बंगाल, कौल बंगाल हे प्रांत ओलांडून तो स्त्री राज्याच्या सीमेवर आला. तेथे त्याच्या मनात machindranath मोठ्या सुखवैभवात आहेत. ते आपल्यासारख्या भिकारड्याला ओळखतील किंवा नाही त्याबद्दल काहीच सांगता येत नाही. आपला त्यांच्यासमोर काय प्रभाव पडणार? कदाचित आपण आल्याचे त्यांना आवडणारही नाही. भोगविलासांचा त्याग करून ते आपल्याबरोबर येतील का? सुखाच्या आसक्तीने ते आपल्या जीवावर उठले तर? ते युद्ध प्रवृत्त झाले तर त्यांच्याशी दोन हात करणे आपल्याला शक्य होईल का? अशा अनेक शंकाकुशंका निर्माण झाल्या. काय करावे हेच त्याला सुचेना. तेवढ्यात कलिंगा नावाची एक नर्तिका आपल्या मैत्रिणींसह स्त्रीराज्यात जाताना दिसली. ती अत्यंत सुंदर व नृत्य गायनात निपुण होती. गोरक्षाने तिची विचारपूस केली तेव्हा स्वतःचे नाव गाव सांगून ती म्हणाली, स्त्रीराज्याची राणी मैनाकिनी गुणीजनांचा सन्मान करणारी आहे. तिच्यासमोर आपल्या कलेचे प्रदर्शन करून धन मिळवावे या हेतूने आम्ही तिकडे निघालो आहोत. गोरक्ष म्हणाला, मीही तुमचा साथीदार म्हणून स्त्रीराज्यात येऊ का? कलिंगा म्हणाली, तुम्हाला आमच्याबरोबर यायचे आहे असे म्हणता, पण तुमच्याकडे कोणती कला आहे? गोरक्ष म्हणाला, मी गायनात व मृदुंग वाजविण्यात पारंगत आहे. त्यावर कलिंगा म्हणाली, तर मग मलाच आपले कौशल्य दाखवा. गोरक्षाने ते मान्य करताच कलिंगा आपल्या सख्यांसमवेत एका विस्तीर्ण वृक्षाच्या सावलीत बसली. तिने आपल्या साजिंद्यांना त्यास साथसंगत करावयास सांगितली. तेव्हा गोरक्षाने गंधर्व प्रयोग करून ते भस्म स्वतःच्या भाळी लावले, वाद्यांना लावले आणि बाकी दशदिशांना फेकले. त्यामुळे गोरक्षाच्या आज्ञेला अनुसरून ती वाद्ये आपोआप स्वर काढू लागली. त्यांच्या तालासुरावर तेथील वृक्ष पाषाणही मंत्रमुग्ध करणारे गायन करू लागले. तो अत्यंत अद्भुत चमत्कार पाहून कलिंगा आणि तिच्या समवेत आलेल्या युवती आश्चर्यचकित झाल्या.
थक्क झालेली कलिंगा विचार करू लागली, हा कोणीतरी श्रेष्ठ महात्मा आहे जो वृक्षपाषाणांकडून गंधर्वांना मागे सारील असे सुस्वर गायन करवितो. तो स्वतः किती श्रेष्ठ कलावंत असेल. गोरक्षाच्या गुणसामर्थ्याने ती अत्यंत प्रभावित झाली. ती म्हणाली, महाराज, आपल्या साधनेपुढे माझे कौशल्य काहीच नाही. आपण माझ्या समवेत स्त्रीराज्यात आलात तर माझाच गौरव वाढणार आहे. आता आपला परिचय देऊन आपली माझ्याकडून काय अपेक्षा आहे ते सांगा. तेव्हा आपले खरे नाव सांगितले तर उगीच अडचणी येतील असा विचार करून गोरक्ष म्हणाला, माझे नाव पूर्वडा. मी बैरागी असल्यामुळे मला धनवैभवाची इच्छा नाही. एक वेळ पोटापुरते अन्न मिळाले म्हणजे झाले. तेव्हा कलिंगा म्हणाली, ठीक आहे, पण स्त्री राज्यात पुरुषांना मज्जाव आहे. तेथील मारुती बुभुक्कार करतो. तो ऊर्ध्वरेता असल्यामुळे त्याच्या बुभुक्काराने तेथील स्त्रियांना गर्भधारणा होते. त्यातही पुरुष गर्भाचे पतन होते, पण स्त्रीचा गर्भ जगतो. तेथे पुरुषाने प्रवेश केला तर तोही मरतो. मग तुमचा निभाव कसा लागेल? त्यावर गोरक्ष म्हणाला, त्याची चिंता तुम्ही नका करू. मारुती मला काहीही करू शकत नाही. ते ऐकून कलिंगा निश्चिंत मनाने रथात बसली. गोरक्ष तिच्या रथाचे सारथ्य करू लागला. निघण्यापूर्वी त्याने सरहद्दीवर वज्रास्त्र, स्पर्शास्त्र, मोहनास्त्र व नागास्त्राची योजना केली आणि स्त्री राज्याच्या रोखाने निघाला. सायंकाळी ती सर्व मंडळी चिनापट्टणी गावी आली. त्यांनी तेथेच मुक्काम केला. राम, मारुती व गोरक्ष यांची भेट. इकडे मध्यरात्रीच्या सुमारास मारुती सेतुबंध रामेश्वराहून स्त्री राज्याच्या दिशेने निघाला. तो जेव्हा सीमेवर आला तेव्हा गोरक्षाने आधीच पेरून ठेवलेल्या वज्रास्त्राने त्याच्या छातीवर आघात केला. त्यामुळे मूर्छित होऊन तो खाली कोसळताच स्पर्शास्त्राने त्याला जमिनीवरच खिळवून टाकले. त्याची सर्व हालचालच थांबली. मोहनास्त्रामुळे त्याला आपण येथे कशासाठी आलो आहोत ह्याचाच विसर पडला आणि नागास्त्राने त्याचे सर्वांगच जखडून टाकले. अशा प्रकारे चार अस्त्रांच्या एकत्रित प्रभावामुळे तो बलभीम एकदम हतबल झाला. वांत्या होऊन त्याला मूर्छा येऊ लागली. त्याचे प्राण कासावीस झाले आणि या भीषण संकटातून कोणीही आपल्याला वाचवू शकत नाही हे लक्षात येताच तो अत्यंत काकुळतीने श्रीरामांचा धावा करू लागला. ती हाक ऐकून भक्त कैवारी श्रीराम त्वरेने तेथे आले. मारुतीला या अवस्थेत पाहून त्यांना वाईट वाटले. त्यांनी इंद्रास्त्र सोडून वज्रास्त्र काढून घेतले. विभक्तास्त्राने स्पर्शास्त्राचे निवारण केले. विष्णुशक्तीने मोहनास्त्राचा प्रभाव नष्ट केला आणि गरुडास्त्राने नागास्त्र क्षीण केले.
अशा प्रकारे मारुतीची सुटका करून त्यांनी त्याच्याकडे कृपादृष्टीने पाहिले. त्यामुळे शक्ती प्राप्त होऊन तो सावध झाला. त्याला श्रीरामांचे दर्शन झाले. आज मी धन्य झालो असे म्हणून त्याने श्रीरामचरणांना वंदन केले. तेव्हा त्याला आलिंगन देऊन श्रीराम म्हणाले, मारुती, आज तुझ्यावर चार अस्त्रांचा प्रयोग झाला होता. असा तुझ्या जीवावर उठलेला हा वैरी कोण आहे? मारुती म्हणाला, प्रभू, हे कोणाचे कृत्य आहे ते मला माहीत नाही, पण स्त्री राज्यात कोणीतरी महाप्रतापी योगी आला असावा असे मला वाटते. तेव्हा श्रीरामांनी अंतर्ज्ञानाने हे गोरक्षनाथाचे काम असल्याचे सांगितले व म्हणाले, हा हरिनारायणाचा अवतार आहे. हे सर्व नाथजती माझे निस्सीम भक्त असून माझी त्यांच्यावरही पूर्ण कृपा आहे. माझ्या भक्तांनी परस्परांशी भांडू नये असे मला वाटते, म्हणून तूही त्यांच्या वाटेला जाऊ नकोस. तेव्हा मारुतीने श्रीरामांना मच्छिंद्र व मैनाकिनीची सर्व हकीकत सांगितली व म्हणाला, gorakshnath मच्छिंद्राला परत नेण्यासाठीच आला असावा, तेच टाळावयाचे आहे. तेव्हा तुम्हीच त्याच्याशी गोड बोलून त्याचे मन वळवा, म्हणजे तो त्याला नेणार नाही. माझ्यासाठी एवढे करावेच. श्रीरामांनी ते मान्य केले आणि ते दोघे गोरक्षाला भेटण्यासाठी चिनापट्टणकडे निघाले. काही वेळाने ते दोघे गावाजवळ पोहोचले. त्यावेळी सर्वत्र सामसूम झाली होती, पण गोरक्ष मात्र गुरुने दिलेल्या नामाचा उच्चार करीत आनंदाने डोलत होता. श्रीराम व मारुती ब्राह्मण रूपात त्याच्यापाशी गेले व नमस्कार करून म्हणाले, नाथजी, आम्ही पट्टशास्त्री ब्राह्मण आहोत. तुम्ही नाथही सर्व विद्यात पारंगत, योग्यांचे मुकुटमणी, महाविरक्त, जितेंद्रिय, विवेकी, चराचरी ब्रह्मस्वरूप पाहणारे, महान पराक्रमी, धैर्यधर, अपरिमित औदार्यवंत व श्रेष्ठ धन्वंतरी आहात. त्यामुळे तुम्ही आमची इच्छा सहज पूर्ण कराल असे आम्हाला वाटते. गोरक्ष म्हणाला, ब्राह्मण हो, मी तुमचे कोणते कार्य करू ते सांगा. ब्राह्मण म्हणाले, नाथजी, आपण आम्हाला मी तुमचा हेतू पुरवीन असे वचन देत असाल तरच आम्ही आमची इच्छा सांगतो. त्यावेळी त्यांचे संदिग्ध भाषण ऐकून गोरक्ष सावध झाला. तो स्वतःशीच विचार करू लागला, यांना माझ्याकडून काय अपेक्षित आहे तेच समजत नाही. मध्यरात्र उलटून गेल्यावर हे दोन्ही पुरुष स्त्रीराज्यात कसे? ते कोणती योजना करून आले आहेत? स्त्रीराज्याविषयी माहिती असलेला कोणीही पुरुष येथे येण्याचे धाडस करणार नाही. म्हणून हे मनुष्य रूपात आलेले कोणी देवच असावेत. मच्छिंद्रनाथांना येथून नेण्याच्या हेतूपासून ते मला प्रवृत्त करू पाहत असतील तर ते कदापि शक्य नाही. मग गोरक्ष उघडपणे त्यांना म्हणाला, विप्र हो, स्त्री राज्यात मारुतीच्या भुभुकाराने कोणीही पुरुष जगत नाही, हे सर्वश्रुत आहे. ही पहिली गोष्ट. आपण स्त्री राज्यात सीमेवर मी चार अस्त्रांची चौकडी बसवली असताना कोणीही मनुष्य सीमा पार करून येथे येणे शक्य नाही, ही दुसरी गोष्ट. तरीही तुम्ही येथे आलात म्हणून तुम्ही ब्राह्मण आहात असे मला वाटत नाही. तरी कृपा करून आपण कोण आहात ते सांगा. बोलणे संपवून नाथाने या दोघांनाही नमस्कार केला. गोरक्षाच्या युक्तिवादामुळे ते दोघेही प्रसन्न झाले. मग श्रीराम व मारुती आपल्या मूळ रूपात प्रकट झाले. श्रीरामांनी गोरक्षाला प्रेमाने आलिंगन दिले व म्हणाले, गोरक्षनाथा, तू मच्छिंद्रनाथांना नेण्यासाठीच येथे आला आहेस हे आम्ही जाणतो, पण तू त्यांना न नेता येथेच ठेवावेस अशी माझी विनंती आहे. कारण त्यांच्या संदर्भात मैनाकिनीने या मारुतीकडून तसे वचन घेतले आहे. मग श्रीरामांनी त्याला त्याविषयीचा सर्व वृत्तांत सविस्तर सांगितला व पुढे म्हणाले, नाथा, तू तुझ्या गुरूंची जरूर भेट घे, पण त्यांना नेऊ नकोस, अन्यथा मारुतीवर मोठाच कठीण प्रसंग येईल. त्यावर गोरक्ष म्हणाला, प्रभू, आपले म्हणणे कितीही बरोबर असले तरी आम्ही जती आहोत. आमच्यासारख्या तपस्व्यांनी प्रपंचासक्त होऊन स्त्रीविलासात गुंतून राहणे यासारखी लांछनास्पद गोष्ट नाही. मच्छिंद्रनाथांमुळे नाथपंथाला काळीमा लागू नये अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. म्हणून मी त्यांना येथे ठेवणार नाही. हा माझा निर्णय आधीच ठरला आहे. तेव्हा कृपा करून मला भीड घालू नका. श्रीरामांनी त्याला परोपरीने समजावले, पण तो आपल्या निर्धारापासून जराही ढळला नाही. त्यावेळी गोरक्षाचा हट्ट पाहून मारुती संतापाने पेटून उठला. त्याचा आवेश पाहून आता हा युद्ध करणार हे जाणून श्रीरामांनी महत्प्रयासाने त्याला आवरले व म्हणाले, हे कपिश्रेष्ठा, गोरक्षाशी युद्ध करण्याचा विचार सोडून दे. एका शूद्र कारणासाठी एवढा उपद्व्याप कशाला? मच्छिंद्रनाथाला स्त्रीराज्यात पाठवून तू दिलेले वचन तर पाळलेस आणि तेवढेच तुझे कर्तव्य होते. आता मच्छिंद्राने तेथे किती दिवस राहायचे ते त्याचे त्याला ठरवू दे, त्यात तुझी ढवळाढवळ नको. आता मैनाकिनीच्या नशिबात जसे असेल तसे होईल, त्याची चिंता तू करू नको. अशा प्रकारे श्रीरामांनी मध्यस्थी करून तो तंटा मिटवला. मारुतीला शांत करून गोरक्षालाही जवळ घेतले. तेव्हा आपल्या अस्त्रांमुळे श्रीरामप्रभूंना कष्ट पडले याचे वाईट वाटून गोरक्षाने त्यांची क्षमा मागितली.
त्याचा तो विनय पाहून श्रीरामांनी त्याला अनेक आशीर्वाद दिले आणि त्या दोघांचा निरोप घेऊन स्वस्थानी प्रस्थान केले. अध्याय 19वा समाप्त.